नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण गंगादशहरा व्रत का केले जाते, गंगा दसरा दिवशी गंगा स्नानाला का विशेष महत्त्व आहे हे जाणून घेणार आहोत. ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदा ते दशमी हा काळ आपण गंगादशहरा या नावाने संबोधतो. त्यासंबंधी व्रत का केले जाते ते आपण पाहू. ज्येष्ठ मासातील महत्त्वाचे व्रत म्हणजे गंगादशहरा हो. ज्येष्ठ शुक्ल प्रतिपदेपासून दशमीपर्यंतच्या दहा दिवसांना गंगादशहरा म्हणून संबोधले जाते. उत्तर भारतात या व्रताचे महात्म्य विशेष मानले जाते. ज्येष्ठ शुक्ल दशमीला स्वर्गातून गंगा पृथ्वीवर अवतीर्ण झाली अशी कथा आहे. या दिवशी जो गंगेमध्ये स्नान करेल आणि तिला दहा प्रकारची फुले, फळे अर्पण करेल त्याची दहा प्रकारची पापे नष्ट होतील असे आशीर्वचन दिले गेले आहे. म्हणून गंगेला दशहरा म्हणजे दहा पापांचे हरण करणारे असे म्हटले आहे. आता आपण पाहू गंगा दसरा या दिवशी गंगा स्नानाला का आहे विशेष महत्त्व. हरिद्वार, उत्तराखंड येथील तीर्थक्षेत्री गंगा भक्त आणि सनातन धर्माशी संबंधित लोक गेल्या अनेक वर्षांपासून गंगा दसरा हा गंगा अवतरण दिवस म्हणून साजरा करत आहेत. या दिवशी इथले लोक गंगेत स्नान करतात आणि गंगा मातेची आरती करतात. धार्मिक ग्रंथानुसार गंगेचा अवतरण दिवस ज्येष्ठ शुक्ल पक्षाच्या दशमीला साजरा केला जातो. असे म्हटले जाते की दशमीला भगवान शिवाच्या जटांमधून माता गंगा पृथ्वीवर अवतरली. म्हणून या दिवशी गंगाप्रेमी आणि माता गंगेचे भक्त गंगा दसरा दिवस साजरा करतात. हरिद्वार, उत्तराखंड येथील तीर्थक्षेत्री गंगा भक्त आणि सनातन धर्माशी संबंधित लोक गेल्या अनेक वर्षांपासून गंगा दसरा हा दिवस गंगा अवतरण दिवस म्हणून साजरा करत आहेत. या दिवशी लोक इथले लोक गंगेत स्नान करतात आणि गंगा मातेची आरती करतात. यासोबतच हर की पौरी येथील ब्रह्मकुंड घाटावर गंगा आरती मोठ्या थाटात केली जाते. गंगा अवतरण दिवशी होणाऱ्या गंगा आरतीमध्ये हजारो भाविक सहभागी होऊन पुण्य मिळवतात. या दिवशी गंगा मातेची पूजा, दान, स्नान आदींचे विशेष महत्त्व असल्याचे मानले जाते. या दिवशी गंगेत स्नान केल्याने अनेक जन्मांची पापे नष्ट होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. तसेच या दिवशी स्नान केल्याने मोक्ष प्राप्त होतो.
गंगा दसऱ्याच्या दिवशी केवळ गंगा मातेचे ध्यान केल्याने मनात निर्माण झालेल्या सर्व भावना पूर्ण होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. माता गंगा लोकांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. मोठ्या उत्साहात साजरा केला जातो गंगा मातेचा अवतरण दिवस. ज्येष्ठ शुक्ल पक्षाच्या दहाव्या दिवशी माता गंगा भगवान शंकराच्या जटांमधून बाहेर आली. पृथ्वीवर या दिवशी माता गंगेचा अवतरण दिवस मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरा केला जातो. गंगा दसऱ्याला हरिद्वारमध्ये गंगा मातेसाठी काम करण्याचे विशेष महत्त्व आहे. माता गंगेच्या अवतरणाबद्दल अनेक कथा सांगितल्या जातात. यामध्ये प्रामुख्याने पहिली कथा अशी आहे की सागराच्या साठ हजार पुत्रांना मोक्ष देण्यासाठी गंगा पृथ्वीवर अवतरली. भगीरथने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आणि मोक्षासाठी गंगेला पृथ्वीवर आणण्यासाठी अनेक वर्षे तपश्चर्या केली. त्यानंतर गंगा पृथ्वीवर आली. माता गंगेचा वेग इतका जास्त होता की ती थेट पृथ्वीवर आली असती तर विनाश झाला असता. भागीरथने भगवान शिवाला प्रसन्न केले आणि त्यांना माता गंगा आपल्या जटांमध्ये धरण्याची विनंती केली. यानंतर मानव कल्याणासाठी भगवान शिवाच्या जटांमधून गंगेचा प्रवाह पृथ्वीवर आला. गंगेत स्नान केल्याने होते मोक्षप्राप्ती. प्राचीन कथांनुसार माता गंगा मोक्षदायिनी असल्याचेही सांगितले जाते. जो गंगेत स्नान करतो त्याला मोक्ष प्राप्त होतो. दुसरीकडे या दिवशी आपल्या पूर्वजांच्या प्रित्यर्थ कोणतेही कार्य केल्याने त्यांना मोक्ष प्राप्त होतो. गंगा दसऱ्याच्या दिवशी माता गंगा लोकांच्या मनात येणाऱ्या भावना पूर्ण करते. या दिवशी जर एखाद्या व्यक्तीची काही इच्छा असेल तर माता गंगा ती सहज पूर्ण करते. गंगा दसऱ्याच्या दिवशी माता गंगेला तन मन अर्पण करणाऱ्यांच्या सर्व इच्छा आणि भावना विनाविलंब पूर्ण करतात. गंगा दसऱ्याच्या दिवशी गंगेत स्नान करून गंगा मातेचे ध्यान केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. गंगा दसऱ्याला देश विदेशातून लाखो लोक हरिद्वारला येतात. येथे येऊन ते गंगा मातेची पूजा, दान इत्यादी करतात. मोक्षदायिनी माता गंगा सर्वांचे दुःख हरण करते.
आता आपण पाहूया गंगादशहरा पूजाविधी. गंगा दशहऱ्याच्या दिवशी पवित्र गंगा नदीत स्नान करण्याची परंपरा आहे. या दिवशी गंगा नदीवर जाता येत नसेल तर जवळच्या तलावात किंवा नदी गंगा देवीचे नामस्मरण करून स्नान करू शकतात. स्नान करताना ओम नमः शिवाय नारायणाय दशराय गंगाय नमः या मंत्राचा जप करा. आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळूनही तुम्ही स्नान करू शकता. या दिवशी दहा वस्तूंचे दान करणे शुभ मानले जाते. आता आपण पाहूया गंगादशहरा महत्व. गंगा दशहराविषयी पौराणिक मान्यता आहे. असे म्हटले जाते की या दिवशी गंगा देवी स्वर्गातून पृथ्वीवर आली होती. गंगा नदीत स्नान केल्याने तुमची सर्व पापे धुवून निघतात. तसेच मनाला शांती मिळते. गंगा दशहऱ्याच्या दिवशी एखाद्या पवित्र ठिकाणी जाऊन गंगा नदीच्या तीरावर स्नान करून पूजा करावी. शक्य असेल तर गंगाजल मिसळून त्या पाण्याने स्नान करावे. आता आपण पाहूया गंगा काठावर न जाताही आपल्याला गंगेची पूजा कशी करता येईल. ज्येष्ठाच्या पहिल्या दिवशी दहा दिवस रोज भाविकांकडून गंगेची पूजा केली जाते. जिथे गंगा नसेल तिथे गावात असेल ती नदी, तीही नसेल तर तो जलाशय उपलब्ध असेल तिथे हे उपचार अर्पण करावयाचे असतात. रामसेतू बांधण्याचा प्रारंभ प्रभू रामचंद्रांनी याच दिवशी केला म्हणून या दिवशी सेतुबंध रामेश्वराची पूजा केली जाते. ज्येष्ठ मास हा पावसाळ्यात येतो. पावसाळा म्हणजे जलवर्षाव. जलदेवतेने आपल्यावर प्रसन्न व्हावे, पण ही प्रसन्नता हवा ती तुका पाडी पाऊस, देवा वेळोवेळी अशा स्वरूपाची हवी. पाऊस कमी पडला किंवा अजिबात पडला नाही तर अवर्षणाची, दुष्काळाची धास्ती निर्माण होते. अधिक पडला तर सगळे धुवून नेतो. अतिवृष्टीमुळे लोकांना घरादाराला पारखे व्हावे लागते. म्हणून जलदेवतेला संतुष्ट राखण्यासाठी या व्रताची योजना असावी. हा हेतू जाणून घेऊन या दिवशी पाण्याची पूजा जमेल तशी करावी. आता मुंबईसारख्या शहराजवळ तानसा, वैतरणा, मोडक, सागर इत्यादी जलाशय असले तरी तिथे जाऊन त्यांची पूजा करता येणार नाही. मात्र एखाद्या कलशात पाणी घेऊन त्याची पूजा करणे सहज शक्य आहे. आपल्याला जलदेवतेची पूजा करायची आहे हा भाव मनात जागृत ठेवावा.
या गंगादशहराबाबत एक ध्यानात घेण्याजोगी गोष्ट अशी आहे की जेव्हा अधिक ज्येष्ठ मास असतो त्यावेळी गंगादशहरा हे व्रत अधिक मासात दिले जाते. अन्यथा इतर सर्व व्रतेही अधिक मासात न देता त्यानंतर येणाऱ्या निजमासातच देण्याची प्रथा आणि परंपरा आहे. निसर्गाशी असलेले धर्मशास्त्राचे नाते घट्ट राहावे या भावनेने पावसाळ्यात येणारे हे व्रत यथाशक्ती पार पाडण्याचा प्रत्येकाने अवश्य प्रयत्न केला पाहिजे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.